नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आता लग्न सराई आहे, त्यानिमित्ताने वेडिंग स्पेशल असं नारी शक्तीचं भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. तीन दिवसासाठी हे भव्य प्रदर्शन असणार आहे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि वेळ असणार आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. पूर्ण पत्ता, वेळ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर लग्न सराई वेडिंग स्पेशलसाठी काय डिस्काउंट आणि काय ऑफर आहे ते पाहण्यासाठी आजचा व्हिडिओ असणार आहे, तर स्किप न करता हा पूर्ण एंडपर्यंत नक्कीच बघा. चला आज जाऊया आणि पाहूया लग्न सराईसाठी काय स्पेशल या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. Let's go. येण्यासाठी आहे ना तुम्हाला कल्याण स्टेशनवरनं वेस्टला उतरायचं आहे. पाच मिनिटाच्या पाच ते दहा मिनिटं वॉकेबल डिस्टन्सवरती बघा लोहाना महाजनवाडी हा हॉल आहे, ए सी बँक्वेट हॉल आहे. नारी शक्ती भव्य प्रदर्शन आहे, वेडिंग स्पेशल शॉपिंग एक्झिबिशन आहे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि वेळ आहे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत.
कोई भी दीदी को बोलू? गणपती बाप्पा
मोरया. इतना शक्ति है,
नारी शक्ती है, नारी शक्ति है. अरे ये
जय माता.
तो कृष्ण मोहिनी दीदी जो है वो आज हमारे यहाँ पे आए हैं. ये हमको ब्लेसिंग्स एंड कृष्ण मोहिनी दीदी हमेशा हमारे साथ होती है और ये बहुत बड़े सेलिब्रिटी है, सोशल मीडिया पे आपको दिखेंगे. <laughs>
नमस्कार सभी को, कैसे हो आप सब लोग? भगवान हमेशा सबके साथ रहे. आज मैं इधर आई हूँ, एक दिन में नहीं, जो जगह बनाई मैंने एक दिन में नहीं, इसके लिए भी मुझे बहुत मेहनत करना पड़ा. हर सिक्के का ना दो पहलू रहता है, होता है ना, कभी अच्छा कभी बुरा. बिजनेस में भी ऐसे होगा, कभी अच्छा टाइम कभी बुरा टाइम. लेकिन जैसे मैं कभी हार नहीं मानी, बचपन से लेकर आज तक आगे जाने का मेरा लक्ष्य ही था, मुझे आगे कुछ करना है. जय माता दी.
तर मी स्नेहा आपला ब्रँड त्राई घेऊन आली आहे. आमच्याकडे वेडिंग सेलेक्शनसाठी आमच्याकडे पैठणी आहेत, प्युअर मलबरी सिल्क आहे, मग कोरा सिल्कमध्ये आहे, मग आमच्याकडे मुनिया बॉर्डर आहे, कोरा कॉटन सिल्क आहे, हँडलूम्स आहे.
अच्छा,
म्हणजे एक हजारपासून सुरुवात आहे ते साडेपाच हजारपर्यंत आहे.
आणि
हँड पेंटेड साडीज आहे, मग मुग्गा कॉटन सिल्क आहे, मलमध्ये एम्ब्रॉयडरी आहे, प्लस ह्याच्यामध्ये हँडब्लॉक साडीज आहे, जे हाताने आपण जे ब्लॉक प्रिंट करतो त्याच्या साडी. हे आहे ओन्ली टू थाउजंड टू हंड्रेडला.
अच्छा,
चंदेरी सिल्क आहे, मग चेन्नई कॉटन आहे. हे पूर्ण हँडवर्क काथा सिल्क आहे.
आणि हे आमचं एक युनिक कलेक्शन आहे. हे हँडलूम कॉटन सिल्क आहे. त्याला त्याला आम्ही स्पेशली इरकल बॉर्डर दिलेलं आहे, म्हणजे ऑफिशियली आणि लग्न दोन्हीकडे आपण हा यूज करू शकतो.
अच्छा,
ओके न ह्याची थ्री थाउजंड टू हंड्रेड आहे.
याची काय प्राइस आहे?
सो वन थाउजंड ते पाच हजारापर्यंत आपल्याकडे सगळ्या साडीज अवेलेबल आहे. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight six nine one eight double seven zero double seven.
Hello, मी श्वेता दरेकर. आपलं ब्रँडचं नाव आहे नखरेवाली. आपण आलो आहोत नारी शक्ती एंटरप्रेनर प्रस्तुत एक्झिबिशनमध्ये कल्याण येथे. सो वेडिंग स्पेशल एक्झिबिशनमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत मुंडावळ्या प्रीमियम.
अच्छा, हे हँडमेड आहेत ना?
हां, सगळ्या मुंडावळ्या हँडमेड आहेत आणि प्रीमियम क्वालिटीच्याच आहेत. तुम्ही बघू शकता, वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
आणि किंमत काय आहे यांची?
अ, ही सेवन हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे, पेअरमध्ये येतं.
अच्छा,
आणि ही आपली बेस्ट सेलिंग मुंडावळी आहे, लोटस मुंडावळी.
छान,
अ, त्याचसोबत अ, हे इयर कप घेऊन आलो आहोत आपण. हे पण आपल्या पेजचं बेस्ट सेलिंग प्रॉडक्ट आहे.
वा सुंदर.
अ, आणि
आणि इनविजिबल ही आहेत ना?
हां, इनविजिबल नेकलेसेसमध्ये आपण अ, खूप सारी व्हरायटी घेऊन आलेलो आहोत, जास्त करून लक्ष्मी पेंडंट्समध्ये.
छान.
अ, आणि हे आपले अ, हे नाईंटी नाईनपासून स्टार्ट आहे टू हंड्रेडपर्यंत.
याची काय किंमत आहे? छान. आणि सध्या खूप ट्रेंडिंग आहे.
हां, सो हे मंगळसूत्र आहेत, हे वन फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे.
याची काय किंमत आहे? वन फिफ्टीपासून स्टार्ट आहे.
स्टार्ट.
आणि ह्याची काय किंमत आहे?
येस, नथचे प्राईस वेगवेगळे आहेत. फोर हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे. तसंच आपण ब्रूचेस घेऊन आले आहोत हेअर ॲक्सेसरीजमध्ये.
वा छान. आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर एक सांगू शकाल?
येस, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine six double nine double six eight four two one आणि आपल्या पेजचं नाव आहे नखरेवाली हँडमेड ज्वेलरी.
नमस्कार, मी सानिका. माझ्या ब्रँडचं नाव आहे organic herbal product. Hundred percent natural organic हर्बनी बनलेलं आहे. पाच वर्षापासून तर सिनियर सिटीजन कोणी पण हे प्रोडक्ट यूज करू शकतं आणि युनिसेक्स प्रोडक्ट आहे, मेल फिमेल दोघंही यूज करू शकतं. हे top number one selling product आहे हेअर ऑइल. हेअरचे तुम्हाला काही इश्यू असतील, डॅन्ड्रफ असेल, हेअरफॉल असेल, फ्रिझीनेस असेल, ड्रायनेस असेल, इचिनेस असेल, तर अगदी दोन ते तीन ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला रिझल्ट देतं. सेकंड आहे माझं इथे फेस पॅक. चेहऱ्यावरचं काही तुम्हाला जर पिगमेंटेशन असेल, डार्क सर्कल असतील, काही तुम्हाला चेहऱ्यावरचे इश्यू असेल, टॅनिंग वगैरे झालेलं असेल, तर अगदी तुम्हाला वन मंथमध्ये रिझल्ट देतं. हा तीन महिन्याचा कोर्स आहे. आठवड्यातून फक्त तीनदा लावायचा आहे रात्री झोपताना. इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सोप्स आहे आणि हे सगळे होममेड आहेत. डिटॅन सोप्स आहे, राईस सोप आहे, फेशियल सोप्स आहे. हे बॉडीवरचा टॅन रिमूव्ह करण्यासाठी, आपल्या प्रायव्हेट पार्टमध्ये जे डार्कनेस वगैरे असतो, जसं नेक झाला, अंडरआर्म झाले, त्याच्यासाठी पण खूप छान उपयोग होतो. नेक्स्ट आहे टोनर. चेहऱ्यावरचे ओपन पोर्स लॉक करण्यासाठी, टाईटनिंग करण्यासाठी, रिंकल, अँटी एजिंग त्याच्यासाठी पण हे खूप छान आहे. दिवसातून फक्त दोन वेळा ॲप्लिकेशन करा आणि एवढा छान रिझल्ट आहे याचा. अगदी फाय इयरपासून तर सिनियर सिटीजन कोणी पण हे प्रोडक्ट वापरू शकतं. आणि आता विंटर सीझन स्टार्ट झालेला आहे, तर मी इथे लिप बाम लॉन्च केलेले आहे. बीटरूट आणि स्ट्रॉबेरीपासून बनवलेलं आहे.
एकदम नॅचरल आहे. अगदी बाळालासुद्धा तुम्ही हे लिपला ॲप्लिकेशन करू शकता. लिपवरचं टॅनिंग, ड्रायनेस, असं स्किन पण निघत असेल तर अगदी दोन ते तीन ॲप्लिकेशनमध्ये रिझल्ट आहे. तर असे काही माझे स्मॉल प्रोडक्ट्स आहेत. तर तुम्हाला हेल्दी हेअर आणि ग्लोईंग स्किन हवी असेल तर नक्की माझ्या स्टॉलला व्हिजिट करा. माझा स्टॉल नंबर असणार आहे तीन.
हाय, नमस्कार नमस्कार. माझं नाव श्वेता, माझ्या ब्रँडचं नाव कलानारी. आज आम्ही तुमच्यासाठी वेडिंग कलेक्शन स्पेशल घेऊन आलो आहे. खास म्हणजे हे लिनन पैठणी साडी, प्युअर हँडलूम साडी आहे. ह्याची रेंज तीन हजार ते पाच हजारापर्यंत आहे. कॉटनच्या साड्या आहेत डेली वेअरसाठी, टीचर्ससाठी स्पेशली. त्यानंतर कॉटन सिल्क माहेश्वरीमध्ये छान छान कलर आहेत.
वा, याची काय प्राइस आहे?
ह्याची प्राईज आहे तेराशे.
तेराशे.
हां, तेराशे ते सोळाशेच्या मध्ये आहे.
छान
रेडीमेड ब्लाउजेस पण आहेत, पूर्ण हँडवर्क, प्युअर हँडवर्कमध्ये. त्यात वेगवेगळे डिझाईन्स येतील. Sizes thirty four to forty फोरपर्यंत आहे. अजिबात कलर वगैरे काही जात नाही, पूर्णपणे वॉशेबल आहे.
छान. आणि आपला नंबर, एक कॉन्टॅक्ट नंबर शेअर कराल?
ब्रँडचं नाव कलानारी, माझं नाव श्वेता आणि कॉन्टॅक्ट करायचं असेल तर नंबर आहे nine eight double three zero seven two seven three zero. Thank you.
Hi, hello, नमस्कार. माझं नाव स ऋषाली शिगवण. माझ्या ब्रँडचं नाव सिद्धी सा सिद्धवी कलेक्शन. आमच्याकडे आता लग्नसराई सुरू आहे, तर आमच्याकडे आत्ता लग ब्रायडलसाठी छान छान कलेक्शन आहे. अँटिक आहे सगळं हे आणि छान छान ब्रायडलसाठी आणि हे नथ नथी आहे छान छान.
हा, सुंदर. काय किंमत आहे नथीची?
हे सगळं वन फिफ्टीपासून स्टार्ट आहेत.
छान.
हां,
आणि ही टेम्पल ज्वेलरी आहे,
आणि टेम्पल ज्वेलरी आहे आणि हे लोटस, हे साडेतीनशेचं आहे.
काय किंमत आहे? आणि हे वाला?
हे एकशे ऐंशीचं.
छान.
हां, आणि एडी स्टोनमध्ये पण आहेत नेकलेस आमच्याकडे.
आणि हे सर्व तुम्ही, अच्छा, सुंदर,
हे साडेपाचशेपासून स्टार्टिंग आहे.
छान. आणि तुम्ही ऑनलाईन सुद्धा आहे शेअर?
हो, ऑनलाईनसुद्धा करतो आणि इंस्टावर माझं.
अच्छा, तर तुमचा एक नंबर सांगू शकता?
हो, double eight seven nine zero double two four nine one.
नमस्कार सर्वांना. आमचा स्टॉल नंबर फिफ्टीन आहे. आमची ब्रँड आहे आदिरस आणि आमच्याकडे प्रीमिक्सेस आहेत, पोळी पावडर्स आहेत, सूपचे मिक्सेस आहेत, मिल्कचे मिक्सेस आहेत आणि टीज आहे वेगवेगळ्या फ्लेवर. अजून यावेळेस आम्ही नवीन टी आणली आहे, ब्लूबेरी टी. तुम्ही या आणि टेस्ट करा.
अच्छा, ब्लूबेरी टी,
आईस टी हो, ब्लूबेरी नवीन आलं आहे.
वा.
पीच पण आहे, लेमन पण आहे आणि वेगळे वेगळे खूप फ्लेवर्स आहेत. येऊन टेस्ट करून जा, तुम्हाला सगळंच आवडेल.
आणि याची प्राइस रेंज काय आहे ताई?
प्राईस रेंज शंभर ते दीडशे रुपयेच आहे.
शंभर ते दीडशे रुपयामध्ये.
आणि ह्याच्यात मोठी पॅकिंग पण तुम्हाला भेटेल. जर तुम्हाला पाहिजे, फ्री स्टॉक करायचं आहे, तुम्ही करू शकता.
अच्छा, आणि तुम्ही इथे मिनी इडली आणली ना?
आमच्याकडून. हो, टेस्टसाठी आहे. चार फ्लेवर्स आहेत पोळीमध्ये.
कोणकोणते फ्लेवर आहे?
हे गार्लिक चिली आहे, हे नल्लाकरम आहे, हे इडली चिली आहे आणि हे करी लीफ, कढीपत्त्याचे फ्लेवर आहे.
हां. अच्छा, आणि हे सर्व तुम्ही ऑनलाईन सुद्धा शेअर,
हो, आम्ही ऑनलाईन डिलिव्हरी पण करतो. तुमच्या घरपोच होणार. तुम्ही फक्त
आपला एक नंबर एक शेअर कराल, कॉन्टॅक्ट नंबर?
हो, आहे. आमच्या हे आहे, ह्याच्यात आमचा नंबर दिलेला आहे nine one three seven five one nine five zero one.
Hello, hi. So we are from Sajaya Studio आणि आमच्याकडे अ, कोटा सारीज आहे. हे पूर्ण एम्ब्रॉयडरी सारीज आहे आमच्याकडे आणि हे डिझायनर सारीज आहे, पूर्ण एम आरी एम्ब्रॉयडरीचे डिझायनर साडी, फॉईल प्रिंट सारीज आहे.
अच्छा, कोटा साडी. छान केलंय.
आणि हे आमच्याकडे आहे अ, कोटा प्युअर सिल्कमध्ये तुम्ही बघणार हे आहे. आणि हे पण हे बघा, हे पूर्ण एम्ब्रॉयडरी, जरदोजी एम्ब्रॉयडरीमध्ये हे छान साडी आहे आमच्याकडे प्युअर सिल्कमध्ये.
वा, सुंदर.
आणि हे आहे आमच्याकडे शिफॉनच्या इंडिगो प्रिंटच्या साड्या आहेत. हे हँड ब्लॉक प्रिंटमध्ये हे साड्या आहेत, प्युअर शिफॉनमध्ये आहे हे साडी.
प्युअर शिफॉन.
हो, आणि ह्यात तुम्हाला खूप कलर्स आणि हे मिळेल.
वा,
आणि आमच्याकडे एक्सक्लुझिव्ह हे तुम्ही बघणार तर जयपुरी बॅग्स आहे, क्विल्टेड कॉटन बॅग्स आहे.
बॅग्स आहे. बरोबर.
आणि ह्यात तुम्ही टेन के जी पर्यंत वेट हे करू शक शकता. आणि झिपरमध्ये हे असं खूप आमच्याकडे प्रिंट्स आहे ह्यात असं म्हणजे.
छान. आणि याच्या किमती काय आहेत ताई?
सॉरी?
किमती काय, प्राइस काय?
हे आमचे starting price one thousand starting price आहे.
थाउजंड पासून स्टार्टिंग.
आणि हो, आणि ते तीन हजार पर्यंत आमच्याकडे आहे असं एम्ब्रॉयडरी, हँड एम्ब्रॉयडरी.
अच्छा, छान, सुंदर कलेक्शन घेऊन आलाय, काहीतरी वेगळं कलेक्शन आहे. आणि याची काय किंमत आहे?
Yes yes आणि हे six fifty flat pricing आहे.
six fifty.
Yes yes ओके.
ठीक आहे. आणि तुमचा एक कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही शेअर कराल?
हो, आमचं माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine double zero four three zero nine six one three.
Hi, so हमारा नाम, ब्रांड का नाम है बी you for you. हमारे पास पूरा जो है वेस्टर्न कलेक्शन है. अभी विंटर कलेक्शन भी हमने रखा है पूरा.
अच्छा,
वेस्टर्न कलेक्शन मतलब जैसे आजकल गर्ल्स, लेडीज़ शर्ट्स और टॉप्स वगैरह पहन रहे हैं.
वा, छान
पूरा प्रीमियम कलेक्शन है, कोरियन कलेक्शन. आपको हमारे पास विंटर कलेक्शन में भी मिल जाएगा. सो, इनकी प्राइस सिर्फ थ्री फिफ्टी रहेगी और थाउजेंड में थ्री टॉप्स रहेंगे. पूरे कलेक्शन में से आप जो भी ले रहे हो उसका थाउजेंड रुपीज़ या सिर्फ तीन टॉप्स थाउजेंड में.
छान. तीन टॉप थाउजंड रुपीजमध्ये.
तीन टॉप थाउजेंड रुपीज़ में काफ़ी अफोर्डेबल है.
वा, छान ऑफर आहे. छान. आणि हे तुम्ही ऑनलाईन सुद्धा पाठवता?
यस, ऑनलाइन भी है, स्कैनर भी है, इंस्टाग्राम के स्कैन करके भी आप कर सकते हो.
अच्छा.
प्लस हमारा नंबर रहेगा nine one five six eight five six eight nine four.
स्टॉलमध्ये आहे अमेरिकन डायमंडचे इयरिंग्स आहेत. मोतीमध्ये कलेक्शन आहे, ट्रॅडिशनल इयरिंग्स आहे, मोती आहे, मोती मंगळसूत्रांमध्ये आहे.
वन ग्रॅमची ज्वेलरी आहे, त्याच्यामध्ये लाँग शॉर्ट असे नेकलेसेस आहेत, मोती ट्रॅडिशनल माळामध्ये आहे,
अच्छा, आणि काय प्राइस रेंजपासून जातात हे?
बँगल्स आहेत. हे फोर फाय हंड्रेडपासून स्टार्टिंग असतात माळांमध्ये.
अच्छा.
असे काही ट्रॅडिशनल नेकलेसेस आहे, बँगल्स आहेत.
आणि मोस्ट सर्वात जास्त सेल काय होतं तुमचं?
आमचं मोत्यांमध्ये जास्त सेल होतं. मोत्यांमध्ये आमचं कसं चांदी सिल् सिल्वर बेसवर अमेरिकन डायमंड आहे, चोकर वगैरे आहे, ते आमचे जास्त सेल होतात.
अच्छा. अच्छा.
क्वालिटी चांगल्यातली आहे, खूप छान क्वालिटी अशी, त्यामुळे ते साधारण तीन हजार दोन हजार अशी रेंज आहे.
हम्म. अच्छा.
ह्याची फिनिशिंग वगैरे अशीच राहते.
हो, छानपैकी क्वालिटी आहे, छान क्वालिटी.
हां, आणि मोती पण चांगल्या क्वालिटीचे
छान. आणि हे सर्व तुम्ही ऑनलाईन सुद्धा पाठवता?
आहे. नाही सद आमचं शॉपच आहे, त्यामुळे हां ऑफलाईनच.
ऑफलाईन आहे. ठीक, thank you.
Thank you.
कॉटनच्या कुर्तीज आहेत, लखनवी पण आहेत.
अच्छा, कुर्तीज आहे.
त्याची स्टार्टिंग हां कुर्तीज आहे. स्टार्टिंग प्राईस पा साडेपाचशेपासून स्टार्ट आहे. आमच्याकडे बॅगा पण आहेत, त्या पन्नास रुपयापासून स्टार्ट आहेत.
अच्छा, पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे.
हो, स्टार्ट आहेत.
अच्छा, म्हणजे आता संक्रांतीला वाण किंवा
तेच हां, वाहण्यासाठी पण उपयुक्त आहे सगळ्यांसाठी.
उपयुक्त आहे, बरोबर.
सा साडेनऊशेपर्यंत आहेत पुढे.
वा, छान. आणि रिटर्न गिफ्टसाठी पण छान आहे.
मोठ्या मोठ्या लॅपटॉप, हां, लॅपटॉपसाठी पण आहे ते बॅगा त्या.
लॅपटॉपसाठी सुद्धा बॅग आहे.
हो,
आणि हे सर्व तुम्ही ऑनलाईन सुद्धा पाठवता?
पाठवू शकतो आम्ही. आमचं हो, nine eight six seven five three one five six eight.
आपला एक नंबर एक शेअर कराल ताई?
ते आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो स्पेशली लाख बँगल्स संक्रांतीसाठी आहे. लहान मुलांपासनं तर मोठ्यापर्यंत ऑल साईज मिळेल तुम्हाला. लाख बँगल्स आहे आणि माझ्याकडे फुटवेअरचं पण कलेक्शन आहे. स्पेशली मोजडीज आहेत, कोल्हापुरीमध्ये पण आहे माझ्याकडे.
अच्छा.
जेंट्ससाठी स्पेशली कोल्हापुरी आहे. जे ल- कोल्हापुरी जे आहे ते मुलां लहान मुलांमध्ये पण आहे. झिरो ते मोठ्या मुलांत सगळ्यांपर्यंत कोल्हापुरी मिळेल तुम्हाला.
वा.
डॉक्टर ऑर्थोमध्ये पण आहे माझ्याकडे.
अच्छा, ऑर्थोचं पण आहे.
ऑर्थोचं पण आहे माझ्याकडे. आणि स्पेशली हे जे आहे हे काहीतरी एक वे वेगळे आहे, हँडमेड चप्पल्स. याच्यामध्ये तीन कलरमध्ये आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये थ्री फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे.
वा. आणि क-
आणि माझ्याकडे हे स्पेशली हिलमध्ये हे जे वेडिंगसाठी स्पेशल कलेक्शन आणलेलं आहे मी.
अच्छा.
वेडिंगसाठी आणलेले आहे स्पेशली दुल्हनसाठी. आणि माझ्याकडे ह्याच्यामध्ये हळदी, मेहंदी, लग्नासाठी प्रत्येक ह्याच्यासाठी माझ्याकडे सेटमध्ये पण मिळेल तुम्हाला.
छान. आणि याची प्राइस रेंज काय आहे तरी? कोल्हापुरीची काय प्राइस आहे?
याची कोल्हापुरीची फाय फिफ्टी, लहान मुलांची फोर फिफ्टी आणि डॉक्टर ऑर्थोची फो फोर हंड्रेड आणि हे पण सगळे थ्री फिफ्टी थ्री फिफ्टीपर्यंतपासून स्टार्टिंग आहे.
हां. अच्छा. वा, छान. आणि तुमचा एक तुमचा एक नंबर एक शेअर करा.
मोजुडीमध्ये आहे. माझं एक शॉप आहे डोंबिवलीमध्ये कुश कलेक्शनमधून. त्याच्यामध्ये तुम्हाला लाख बँगल्स, फुटवेअर हे सर्व म मिळेल.
अच्छा, नंबर काय आहे ताई तुमचा?
Nine one three zero three nine seven eight five three.
नमस्कार, माझ्या ब्रँडचं नाव आहे पूजाज फ्लेवर हब. माझ्याकडे दोन प्रकारचे लाडू आहेत. एक मेथीचे लाडू आहेत जे की हे आहेत, आणि दुसरे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत. माझ्या मेथीच्या लाडूची ही स्पेशालिटी आहे की त्याच्यामध्ये मेथी असूनसुद्धा माझे लाडू कडू लागत नाही. शिवाय त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पीठ वगैरे मिक्स केलेलं नाही आहे.
अच्छा. मग असं काय यू एस पी आहे?
त्याची एक सिक्रेट रेसिपी आहे असं.
ओ ग्रेट.
आणि जे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत त्याच्यामध्ये ऑलमोस्ट नऊ ते दहा सीड्स यूज करून ड्रायफ्रूटचे लाडू बनवलेले आहेत.
अच्छा.
प्रॉपर खसखस, काजू बदामचे काप वगैरे आहेत.
अच्छा.
प्लस माझ्याकडे हे छोटे मेथीचं अ- अर अर्धा पावचं पॅकेट अवेलेबल केलं आहे, पाव किलोचं पॅकेट अवेलेबल केलेलं आहे आणि अर्धा किलोचं पण आहे, एक किलो पण अवेलेबल आहे.
वा.
हे अशा प्रकारे रॅपिंग केलेलं असतात लाडू, कारण की त्याच्यामध्ये तुपाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळे अ, लाडू फॉईल रॅप केलेले असतात.
हां. रॅप कर. अच्छा.
प्लस माझी ही एक होममेड प्रोटीन पावडर आहे, ज्याच्यामध्ये ऑलमोस्ट चौदा इन्ग्रेडियंट्स आहे. काजू, बदाम, पिस्ता, बाजरी, नाचणी. लहान मुलांना दुधात दोन चमचे टाकून देऊ शकतो आपण. आणि माझे सर्व पदार्थ शुगर फ्री आहेत, केमिकल फ्री आहेत, शुगर फ्री आहे.
शुगर फ्री आहे. वा छान. आणि मग तुम्ही ऑर्डर वगैरे घेता?
हो हो मी ऑनलाईन ऑर्डर पण घेते. माझं इंस्टाग्रामचं पेज पण आहे पूजाज फ्लेवर हब या नावाने. आणि आत्तापर्यंत माझे मुंबई, दिल्ली, हैदराबाद त्या साईडला ऑर्डर्स गेल्यात कुरिअर थ्रू.
नमस्कार, माझं नाव संजना कैलास माळी. आमचा स्टॉल नंबर फॉर्टी वन. आमच्याकडे तुम्हाला वेगवेगळ्या कस्टमाइज फ्रेम्स बघायला मिळतील. त्यानंतर नेमप्लेट आहे. वेडिंगसाठी जर तुम्हाला गिफ्ट हवे असेल तर वेडिंगसाठी सध्या गिफ्टिंगसाठी द्यायला.
वा सुंदर.
त्याच्यानंतर आमच्याकडे फ्रीज मॅग्नेट्स अवेलेबल आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, सरस्वतीचे, सिटीचे, अन्नपूर्णा, विठ्ठलाचं, वदनी कवळ घेता, स्वामींचे मॅग्नेट आहेत, अ, ओम नमः शिवाय किंवा मोटिवेशनल मॅग्नेट, असे वेगवेगळ्या प्रकारचे मॅग्नेट्स अवेलेबल आहेत.
हम्म.
जर तुम्हाला मकर संक्रांतीला वाण द्यायला हवे असतील तर तुम्ही बल्कमध्ये ऑर्डर घेऊ शकतात. त्याच्यानंतर टेबलवर ठेवायला हे वेगवेगळे टेबल टॉप्स आहेत. जर तुम्हाला ऑफिस डेस्कवर ठेवायचे असतील तर ते फिफ्टीपासून स्टार्ट होत आहेत आणि त्याच्यानंतर frames two fifty to five हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत अवेलेबल.
अच्छा.
या सगळ्या रेडीमेड रांगोळी आहेत. जसं आपण इंग्लिशमध्ये रेडीमेड रांगोळी म्हणतो आणि आता मराठीत झटपट पटापटवाल्या रांगोळी आहेत, त्या सगळ्या रांगोळी आहेत. एक आपले बेबी शावरवाली रांगोळी आहे, गुढीपाडव्याच्या रांगोळी आहेत, जास्वंद, स्वामी, ही हळदी कुंकूसाठी स्पेशल आहे.
अच्छा.
पावलं, शुभलाभ, जसं आपण घराच्या बाहेर लावतो, पावलं पाटासमोर लावतो.
वा छान.
आणि इथे सॅम्पल्स बघू शकता तुम्ही.
ओके, विथ प्राइजेस दिलेले आहेत ना?
येत विथ विथ प्रायजेस आहे.
वा.
शुभलाभ असं कॉम्बिनेशनमध्ये पण घेऊ शकतात.
हम्म.
पंतीचा बेस, त्यानंतर नथ,
हम्म.
नथची एवढी साईज असेल.
अच्छा, ही ही कितीची साईज आहे?
ही साईज आता डायमेन्शन तर नाही मोजलेले आहेत, पण एक ए फोर साईजमध्ये आहे ते कंप्लीट.
अच्छा. अच्छा, ए फोर साईजमध्ये.
कमळ, आता क्रिसमस येतोय तर सँटा बेल्स आहेत, कलश आहे देवापुढे ठेवण्यासाठी.
हे कस्टमाइज सुद्धा करून देता तुम्ही?
येस, कस्टमाइज पण आहे. मोराचे डिझाईन्स आहेत, गुढीपाडवा, हे परत नथ, हे लक्ष्मीपूजनच्या टायमाला.
वा छान.
परत मोराच्या पाच डिझाईन आहेत. हा परत पंथी बेस आहे.
भरपूर डिझाईन आहेत.
येस, गुढीपाडवा येईल, हळदी कुंकूचा सेट आहे, जास्वंद,
हो, हळदी कुंकू स्पेशल.
स्वामी समर्थ पंथी आहे. आता क्रिसमसचा सांता क्लॉज पण आहे.
सुंदर,
मोराची लास्ट डिझाईन.
छान. आणि हे ऑनलाईन मागवण्यासाठी तुमचा काही नंबर तुम्ही शेअर कराल?
येस येस रंगवर्या म्हणून आमचं इन्स्टावरती पेज आहे. ऐश्वर्या गवळे माझी वाईफच हे क्रिएट करते, तिचं तुम्ही घेऊ शकता एकदा.
अच्छा, हॅलो.
सो इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता या नंबरवरती आणि इन्स्टावरती पण आमचा I D आहे, तुम्ही तुम्हाला दाखवतो. इथे समोर बघा इन्स्टाचं हे असेल.
अच्छा, याला तुम्ही स्कॅन करू शकता. तर तुम्हाला काही रिक्वायरमेंट असेल या ताईंना तुम्ही डी एम करा.
येस, स्कॅन करून. येस, thank you.
Thank you दादा.
Gift items आहेत छोटे, सगळं हँडमेड आहे, हाताने विणलेले आहेत सगळं धाग्याने हे अशा क्रोशिया.
अच्छा, सर्व हँडमेड आहे.
आणि हल्ली संक्रांती आली तर वाणसाठी आम्ही छोटे छोटे बटवे, पर्स आहे, कॉईन पर्सेस आणि तोरण आहे, कोणाला वाणसाठी द्यायचं आहे ते सगळे बनवलेले आहे.
हो वा, छान आहे. वा. आणि याच्या काय किंमत काय आहे, प्राइस काय आहे?
की चेन्स आहेत. आमची प्राइसेस फाय हंड्रेडपासून थाउजंड आणि जर तुम्ही कस्टमाइज करून घेतले, ब्लाऊज पण आम्ही करतो, इवन आम्ही श्रग पण बनवतो कस्टमाइज, तर त्याचा साईजच्या हिशोबाने आम्ही प्राईस लावतो.
हा. अच्छा अच्छा, म्हणजे जे हवं ते तुम्हाला बनवून मिळेल.
साडीचं लेस, साडीचे लेससुद्धा आम्ही बनवतो.
अरे वा, छान. आणि हे छोटे छोटे जे तुम्ही सांगितलं याची काय किंमत आहे?
हे छोटे छोटे कॉईन पर्स ह्याची एकशे वीस रुपये आहेत.
हा,
आणि हे आता सल सध्या लोक लग्नात रिटर्न गिफ्टसाठी देतात ना, हे पर्समध्ये घालून चांदीच्या कॉईन किंवा असं काही देतात ना, तसं त्याच्यासाठी.
रिटर्न गिफ्ट देतात त्यासाठी आहे, बरोबर.
हां,
आणि तुमचा नंबर एक सांगा ना ताई.
nine three triple two three seven triple two.
तर माझ्याकडे खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अ, रंगोली मॅट आहेत. जसं की हे मैरप आहे, तुम्ही चौरंगाला लावून हे अ, लावू शकताय रांगोळी म्हणून. इथे वेगवेगळ्या प्रकारचे हे अ, हे तुम्ही डोर डोर हँगिंग म्हणून पण यूज करू शकताय आणि डोर मॅट म्हणून पण यूज करू शकताय. हे माझ्याकडे वेग अ, कलश आहे, हे फ्लॉवर्स आहेत.
काय किंमत आहे ताई यांची?
अ, याची एक piece hundred rupees only. Okay. हे लोटस आहे, याची किंमत ऐंशी रुपये आहे. एक स्वस्तिक आहे सर्कलमध्ये बनवलेलं, हे वन थर्टीचं आहे. हे अ, हे चौरंगाचं आसन आहे. हे तुम्ही पूजेसाठी आणि तुम्हाला तुमच्या साईजनुसार, टेबलच्या साईजनुसार हे कस्टमाइज करून मिळेल.
अच्छा, कस्टमाइज करून मिळेल.
येस. आणि हे हाफ याच्यामध्ये फ्लॉवर्समध्ये आहेत, तर हे थ्री सिक्स्टीमध्ये तुम्हाला चार पीस मिळणार आहे.
अच्छा, चार पीस आहे थ्री सिक्स्टी.
हो, चार पीसमध्ये.
छान
अजून हे स्वस्तिक आहे, हे पण हंड्रेड रुपीजला आहे.
छान.
ओके. आणि हे मोठं आहे, टू फीटचं आहे, सिक्स Fifty six fifty.
कितीला? Six fifty. छान.
ओके. अजून आपल्याकडे खूप सारे आहेत. हे आपल्याकडे पिकॉकमध्ये आहे, फाय फिफ्टी ओनली.
हा, सुंदर,
ओके. हे दीड फुटाचं आहे, हे पण टू फीट फूट आहे.
छान.
ओके.
आणि हे सर्व तुम्ही ऑनलाईन सुद्धा पाठवता?
हो, ऑनलाईन माझे कुरिअर पण जातात, ऑनलाईन करते आणि मी घरूनच करते हे.
आपला एक नंबर एक शेअर कराल ताई?
जसं ओके, मला कॉन्टॅक्ट करण्यासाठी माझा इन्स्टा I D आहे सात्विक वर्ल्ड आणि मला माझा फोन नंबर आहे nine one three seven four six zero nine one five.
नारी शक्ती ब- पर इव्हेंटमध्ये आणि आप आपल्याकडे स्टॉल आहे ज्याच्यामध्ये आपण सॉलिड परफ्यूम आपण ठेवत आहोत. आपल्याकडे साठ टाईपचे सॉलिड परफ्यूम आहेत, सिक्स्टी वेगवेगळे फ्लेवर्स आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा.
त्याच्यामध्ये ब वेगवेगळ्या म्हणजे माइल्डमध्ये आहे, स्ट्रॉंगमध्ये आहे, प्लस फ्लोरल आहे, ॲक्वा आहे, चंदन आहे, केवडा आहे, सिट्रस टाईपमध्ये आहे आपल्याकडे, flow fruity fruity flavour flavour पण आहेत आपल्याकडे. आणि वेगवेगळ्या टाईपचे आपल्याकडे असे हे पॅकेजिंग पण आहेत जे आपण गिफ्ट म्हणून देऊ शकतो.
हा, गिफ्ट म्हणून देऊ.
ज्याच्यामध्ये हे चार परफ्यूम वगैरे म्हणा किंवा याच्यामध्ये आपण सहा परफ्यूम किंवा असा बाराचा पण आपण एक सेट म्हणून देऊ शकतो.
हो, छान.
जे कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं, बड्डे गिफ्ट वगैरे असेल किंवा लग्नासाठी गिफ्ट वगैरे असेल ते आपण देऊ शकतो.
आपला एक नंबर एक शेअर कराल?
Nine nine three zero zero one double three zero one.
Hello, N V ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्याकडे खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या साडीज आहेत. अगदी पाचशे रुपयापासून तीन हजारपर्यंतची.
अच्छा. पाचशे रुपयापासून?
हो, पाचशे रुपयापासून तीन हजार रुपयापर्यंतची व्हरायटी आमच्याकडे अवेलेबल आहे.
वा,
असे काय छान छान प्रिंटमध्ये वगैरे साड्या आहेत. तसेच लग्न सराईसाठी वगैरे किंवा पार्टीवेअरसाठी अशा डायमंडमध्ये पण साड्या आहेत.
छान.
आम्ही घरूनच बिझनेस करतो.
अच्छा.
तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight four five two eight two six two double seven.
मेरा ब्रांड का नाम सुधा एंड वर्ल्ड है. मेरे पास कॉर्ड सेट्स है, डेली वेयर कुर्तीज़ है, M to five X L six X L तक मेरे पास मिलता है एंड फाइव हंड्रेड से टू थाउजेंड फाइव हंड्रेड तक की रेंज है.
अच्छा.
जल्दी से प्लस साइज़ कहीं नहीं मिलता, बट मेरे पास मिलता है एंड मैं प्रॉपर भिवंडी से हूँ. मेरे ब्रांड का नाम है सुधा एंड वर्ल्ड. मैंने नारी शक्ति इवेंट में फर्स्ट टाइम यहाँ पे पार्टिसिपेट किया है. Hope for a positive result and जिसको भी प्लस साइजेस की ज़रूरत हो, ज़रूर से विजिट करें. Thank you.
अ, माझं नाव अतुल सावंत आहे. आपल्या युगाच कलेक्शनमध्ये स्वागत आहे. तर अ, आपल्या युगाच कलेक्शनमध्ये फॅशन ज्वेलरी, अँटी टार्निशमध्ये आपल्याकडे ब्रेसलेट वगैरे आहेत. पुन्हा आपल्याकडे क्रंचेस आहेत, तुलिप्स आहेत. आपल्याकडे अँटी टार्निशमध्ये पेंडेंट विथ चेन्स आहेत. अ, या साईडला इयरिंग्स आहेत. सेट्समध्ये पण पूर्ण अँटी टार्निशमध्ये ज्वेलरी आहे आपल्याकडे. आणि आपण ऑनलाईनमध्ये पण करतो. आपलं W W dot shop Yuga dot com म्हणून वेबसाईट पण आहे, त्याच्यावरती पण करतो आपण. आणि आपल्या कुरिअर थ्रू आपण हो फ्री होम डिलिव्हरी देतो.
माझं नाव प्राची जोशी. अ, माझ्या कलेक्शनचं नाव रुचा कलेक्शन. माझ्याकडे पूर्ण short tops, kurti, long dress आणि वन पीस, दुपट्टा सेट सर्व कॉटनमध्ये ऑफिस वेअर अवेलेबल आहेत. एम टू डबल एक्सेल साईजमध्ये सर्व अवेलेबल आहेत आणि price three fifty to twelve फिफ्टीपर्यंत सर्व रेंजमध्ये ड्रेसेस अवेलेबल आहेत. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर माझ्या स्टॉलला व्हिजिट करा किंवा eight six five two four three one nine three seven या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता.
नमस्कार,
अ, नारी शक्तीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अगदी कमी किमतीमध्ये. हे बघा, शंभर रुपयामध्ये मोत्यांच्या बांगड्या, शंभरला सगळे इयरिंग्स, मोत्यांच्या बांगड्या फक्त शंभर रुपये, इयरिंग्स शंभर रुपये, कुठले इयरिंग्स घ्या शंभर रुपयाला. हे नेकलेस आहेत, हे पण फक्त वन फिफ्टीला. हे मंगळसूत्र आहेत, हे पण फक्त शंभर रुपये, हे शंभर रुपयाला आहेत. ठुशी आहेत, या खालच्या सगळ्या शंभरला आहेत, टू हंड्रेडपर्यंत आहे. मुंडावळ्या आहेत आणि हे बघा, सप्तपदीसुद्धा आहेत आपल्याकडे.
सप्तपदीची सुपारी.
हां, सप्तपदी आहेत दोनशे पन्नास रुपयाला सात सुपाऱ्या.
छान.
हे बाकी आहे शंभर शंभर रुपयाला. मोस्टली आपल्याकडे सगळ्या hundred, one fifty, two हंड्रेडपर्यंत आहे.
वा
इनविजिबल मंगळसूत्र ते पण शंभर रुपयाला.
वा, एकदम पॉकेट फ्रेंडली आहेत सगळं.
पॉकेट फ्रेंडली म्हणजे सगळ्यांना परवडेल.
आणि ताई, तुमचा नंबर एक सांगा.
Nine eight double two triple three seven nine three.
आम्ही अँटी टार्निश ज्वेलरीचं आमचं आहे, प्रेरा ज्वेल्स म्हणून आहे आमचं. ऑनलाईन पण आहे, प्लस आम्ही इथे हे कडा आहे, चेन्स आहेत, व्हेरायटीज ऑफ रिंग्स आहेत, मंगळसूत्र, अँटी टार्निश ज्वेलरी आहेत सगळ्या आमच्या, जे स्टेनलेस स्टील आहेत. प्लस त्या डेली वेअर्स आहेत. डेली वेअर्समध्ये जसं आपण गोल्ड डेली यूज नाही करू शकत, कॉस्टलेस आहे आणि टार्निश होत नाहीत त्या लवकर.
बरोबर.
म्हणजे आपण डेली यूजसाठी, हां, ब्लॅक वगैरे होत नाहीत.
ब्लॅक वगैरे होत.
वॉटर्समध्ये आपण वगैरे ते यूज करू शकतो, जसं ऑफिस गर्ल्स.
अफोर्डेबल प्राईसमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे सगळी ज्वेलरी.
छान.
प्लस दोन्ही अफोर्डेबल प्राईस आहे आणि जसं कॉस्टलेस आहे आणि प्लस म्हणजे आपण त्याला की जे कॉलेज गर्ल्स असतात आजकाल ट्रॅव्हलिंगमध्ये प्रॉप हां, रेग्युलर वेअरसाठी खूप स्टायलिशमध्ये आहेत, न्यू न्यू व्हेरायटीज आहेत.
बरोबर, रेग्युलर वेअरसाठी छान.
आणि तुम्हाला जर ऑनलाईन शॉपिंग पण करू शकता आमच्या ह्याच्यावर. आमचा प्रेरा ज्वेल्स म्हणून वेबसाईट पण आहे, प्लस इंस्टाग्राम पण आहे आणि व्हॉट्सअपचा नंबर आहे इथे, जो तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही ऑनलाईन शॉपिंग पण करू शकता त्याच्यावर.
Thank you.
हाँ, मेरा पास एक कलकत्ता का साड़ी, हैंडलूम साड़ी, जो पहला ज़माने में मैचिस के डिब्बा में साड़ी आता था ना, रिंग में निकल जाता, ढाका मलमल सिल्क, वो वाला साड़ी से।
अच्छा,
ये एकदम कम है, मेरा खुद का मैन्युफैक्चर, इसलिए fifteen hundred, one thousand five hundred जाएगा।
पंधराशे रुपयाचे आहे ते. वा, छान.
इसका कलर का गारंटी है, कलर कभी नहीं जाता है, डिजिटल कलर है।
अच्छा, आपण बेंगॉलचे हो.
हाँ, मैं वेस्ट बंगाल से हूँ, कलकत्ता से हूँ।
छान. बघा, प्रदर्शनामध्ये लहान मुलांसाठी पण एक स्टॉल लागलेला आहे. इकडे तुम्हाला फक्त तीनशे रुपयापासून लहान मुलांचे टी शर्ट्स आहेत. हे बघा, आणि चार घेतले तर एक हजार रुपयाला तुम्हाला हे टी शर्ट मिळणार आहे.
कशामध्ये पण शुगर येणार नाही, टोटली शुगर फ्री आहे.
शुगर नाही आहे, शुगर फ्री आहे.
तुम्ही गिल्ट फ्री खाऊ शकता.
वा,
त्याच्यामध्ये डार्क चॉकलेट आहे, व्हाईट चॉकलेट आहे.
काय किंमत काय, प्राइस काय आहे?
हे two thirty rupees, two fifty grams.
छान.
हे प्रोटीन बार आहे. हे म्हणजे याच्यात तुम्हाला सगळे नट्स आणि सीड्स येणार, म्हणजे मेलन सीड्स आहे, क्रॅनबेरी येणार, सगळे ड्रायफ्रुट्स येणार.
बरोबर. हो हो, सगळ्या प्रकारचे सीड्स आहेत.
हां, सगळे सीड्स आणि नट्स येणार.
छान.
हे अंजीर आहे, हे ब्लॅक खजूर आहे, हे हे गुलकंद आहे, हे पण माझं खूप हॉट सेलिंग आहे, प्रोटीन हॉट सेलिंग आहे.
अच्छा.
आणि हे शाही गुलाब हॉट सेलिंग आहे.
वा.
मग हे ड्रायफ्रूट बॉल्स आहेत आणि हे पिस्ता रिंग्स आहेत आणि हे रेड खजूर पाक आहे आणि हे माझं ट्रायल पॅक आहे.
अच्छा. अच्छा.
याच्यात तुम्हाला सगळे टेस्टिंग, हां, सगळं मिक्स येणार.
हां, सगळं मिक्स आहे.
हे टू हंड्रेड रुपीजचं येणार.
छान.
हां, आणि हे नमकीन आहे.
हां.
हे ह्याच्यात पण नट्स आणि सीड्स आहे, पण हे नमकीन आहे.
छान.
असं थोडं टेस्टिंग पण मिळेल.
आणि हे अच्छा, टेस्टिंगसुद्धा देता.
हां हां, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight seven zero three two three two two three.
आणि तुमचा एक नंबर एक शेअर कराल?
आणि माझ्याकडे बल्क ऑर्डर्स पण आम्ही घेतो गिफ्टिंगसाठी, लग्नासाठी वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर, दिवाळीसाठी आम्ही बल्क ऑर्डर्स पण घेतो.
छान.
नमस्कार, मी तिलोत्तमा विनायक सैंदाणे आणि आमचा गुंजन फूड्सचे टी व्ही एस मसाले हा ब्रँड आहे आणि मी आम्ही हे सगळे घरगुती मसाले तयार करतो. यात आमचे वेगवेगळ्या प्रकारचे कांदा लसूण, छोले मसाला, मालवणी, पावभाजी, सांबार मसाला, चिकन मसाला, शाही बिर्याणी, गोडा मसाला, किचन किंग, काळा मसाला, धना पावडर, जिरा पावडर आणि हे घरगुती बनवलेल्या चटण्या आहेत आमच्या. त्याबरोबर चहा मसाला आहे, गरम मसाला, हळद पावडर. हळद आमची एकदम ऑर्गॅनिक आणि चांगल्या प्युअर क्वालिटीची आहे.
अच्छा.
हे मसाले नक्कीच तुम्ही जेवणात वापरले तर उत्तम चव येईल आणि आरोग्य पण व्यवस्थित राहील याच्याने.
छान. आणि काय प्राइस रेंज काय आहे तरी?
प्राईस आमच्याकडे जास्तीत जास्त प पंचवीसपासून तर दीडशेपर्यंत वगैरे आहे आमच्याकडे प्राईस.
अच्छा, सुंदर. आपला एक नंबर एक शेअर कराल?
माझा नंबर आहे eight two nine one nine five four three zero six. आम्ही ऑनलाईन पण होम डिलिव्हरी देतो.
मला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, या प्रदर्शनामध्ये बरेच स्टॉलवरती काही ना काही ऑफर आहे, डिस्काउंट्स आहे, तर त्यामुळे नक्कीच या प्रदर्शनामध्ये व्हिजिट करा. चला मित्रांनो, पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.